नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करीत आहे. आज आपण साबुदाणा आणि बटाट्याची छान चकली बनवणार आहोत. तेलामध्ये घातल्यानंतर छान चौपट अशी फुलणारी मस्त अशी चकली तयार होते. उन्हाळ्याच्या वाढण्यामध्ये हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. साधा आणि सोपा पदार्थ आहे आणि मस्त अशी कुरकुरीत आणि मस्त अशी अजिबात कडक न होणारी ही चकली तयार होते. बघा अशा पद्धतीने बघा मी संपूर्ण चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी अर्धा किलो हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा छान भिजलेला आहे बघा, दाबल्यानंतर लगेच मस्त असा मॅश होतो. अशा पद्धतीचा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. बघा आता जेवढा साबुदाणा घेतलाय तेवढाच आपल्याला आलू उकडून घ्यायचे. आता साबुदाणा फुलून छान एक किलो तयार झालेले आहेत. आपल्याला एक किलो आलू घ्यायचे. बघा एक किलो मी आलू छान उकडून घेतलेले आहेत. आता आपण आलूचे संपूर्ण साल काढून घेऊया आणि खिसणीने छान खिसून घेऊया. आलू व्यवस्थित खिसून घेतल्याने काय होते, आपल्या साच्यामध्ये अजिबात आलूची अशी गुठळी वगैरे अटकत नाही आणि चकली एक एकसारखी होते आणि चकली सुद्धा तुटत नाही. बघा अशा पद्धतीने तयार केले. त्यानंतर अर्धा वाटी मी पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर बघा मी यामध्ये दोन चम्मच मी जिरं घातलेलं आहे. चवीनुसार मी दोन चम्मच त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मिठाचे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. त्यानंतर बघा मी दोन चम्मच त्यामध्ये चिली फ्लेक्स घातलेले आहे. चिली फ्लेक्स तिखटाचे प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. बघा आता व्यवस्थित मी चिली फ्लेक्स घालून घेतलेला आहे दोन चम्मच. याला छान आपण या पाण्याला उकळी काढून घेऊया. बघा संपूर्ण मिश्रण छान शिजल्यानंतर नरम सुद्धा होतो आणि चवीला सुद्धा आपल्या चकल्या खूप छान या तयार होतात. त्यानंतर आपण जो साबुदाणा घेतलेला आहे तो घालूया आणि पाच ते सात मिनिटं छान मंद आचेवर हा छान शिजवून घेऊया. साबुदाणा शिजवल्याने काय होते, आपली चकली छान मस्त खुसखुशीत तयार होते आणि साबुदाणा सुद्धा मस्त असा तळल्यानंतर असा टम्म फुगतो चकलीमध्ये. बघा आता अशा पद्धतीने संपूर्ण सामान जे आहे साहित्य घेतलेले आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघा आता सर्व साहित्य व्यवस्थित हे मिक्स करून झालेलं आहे. बघा आता याला मंद आचेवर बघा कढई सुद्धा जाड बुलाची आहे आणि गॅस सुद्धा स्लो आहे, त्यामुळे आपल्याला थोडासा याला शिजायला साबुदाणा वेळ लागणार आहे. बघा अशा पद्धतीने मी दहा मिनिटाला परतून घेतलेला आहे. बघा तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. आणि या उन्हाळ्यामध्ये हा वाळवणाचा पदार्थ नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान ही रेसिपी तयार होते. बघा आता आपला साबुदाणा सुद्धा बोलता बोलता वाफून झालेला आहे. बघा आता साबुदाणा छान वाफल्यानंतर आपण जो आलू किसून घेतलेला आहे तो घालूया आणि ते सुद्धा मिश्रण आपण पाच ते सात मिनिटं छान शिजवून घेऊया.
बघा अशा पद्धतीचं पाणी घातल्याने थोडंसं मिश्रण सुद्धा सैलसर होतं आणि आपली जे चकली आहे ती सुद्धा अगदी कडक न होता मस्त अशी कुरकुरीत चकली आपली तयार होते. बघा सर्व सामान व्यवस्थित आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. बघा आता सामान व्यवस्थित तयार झाले आणि पाच ते सात मिनिटाची छान मी अशी मंद आचेवरती वाफ काढून घेतलेली आहे. बघा आता आपलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता मिश्रण थोडंसं कोमट झालं की आपण याची छान चकली बनवायला घेऊया. बघा अशा पद्धतीचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर बघा चकली घालण्यासाठी मी एक चादर घेतलेली आहे आणि त्यावरती एक मेन कापड टाकून घेतलेलं आहे आणि त्याला अजिबात तेल न लावता मी असं मेन कापड घालून घेतलेलं आहे. आता आपण जे संपूर्ण मिश्रण केलेलं आहे ते साच्यामध्ये भरून घेऊया. बघा आता हे मिश्रण आहे साच्यामध्ये आपण व्यवस्थित भरून घेऊया. या साच्यामध्ये बघा मी चकलीचं याला पातळ लावलेलं आहे सुरुवातीलाच. अशा पद्धतीने बघा संपूर्ण जे साहित्य आपण हे भरून घेऊया. उपवासासाठी किंवा मुलांना तुम्ही उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी अशा चकल्या तुम्ही बनवून ठेवू शकता. खूप छान या तयार होतात. अगदी झटपट होणारी रेसिपी आणि चवीला सुद्धा खूप छान ही लागते. बघा आता आपली रेसिपी आता साच्यामध्ये पूर्ण भरून झालेला आहे. आता आपल्याला झाकण लावून घेऊया आणि चकली काढायला घेऊया. बघा आता व्यवस्थित भरून झालेलं आहे. त्यानंतर बघा आता आपण याला साच्याला झाकण लावून घेऊया आणि छान आपण आता चकली बनवायला घेऊया. चकली बनवताना आपल्याला साचा अजिबात अजिबात असा वरती उचलायचा नाही, असं व्यवस्थित जर अंतर ठेवलं तर आपली जी चकली आहे ती तुटत सुद्धा नाही आणि चकली सुद्धा व्यवस्थित आपल्याला घालता येते. बघा अशा पद्धतीने संपूर्ण चकल्या मी घालून घेतलेल्या आहे. अजिबात साचा असा वरती उचलायचा नाही आणि जे शेवटचं टोक आहे ते व्यवस्थित आपण चकलीला जोडून घ्यायचं. बघा अशा पद्धतीचं बघा संपूर्ण ज्या चकल्या आहेत त्या मी घालून घेतलेल्या आहेत. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान ही तयार होते. आपण कापडाला तेल न लावता जर अशा चकल्या घातल्या तर मग वर्षभर सुद्धा आपण या चकल्या ठेवल्या तर त्याला अजिबात असा तुम्हाला तेलकट वास येणार नाही. ह्या चकल्या तुम्ही वर्षभर सुद्धा मस्त खाऊ शकता. बघा तेल न लावता मस्त अशा ह्या कागदाच्या चकल्या निघून येतात आणि मी सावलीमध्ये ह्या चकल्या दोन दिवस छान सुकवून घेतल्या. त्यानंतर मी उन्हामध्ये एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळू घातलेले आहे. त्यानंतर बघा मग चकली मस्त छान कडक अशी वाळून घेतलेली आहे. बघा किती आकार आता छोटा झालेला आहे, पण तेलामध्ये घातल्यानंतर मस्त छान चौपट अशी फुलणारी आपली चकली तयार होते. बघा तेलामध्ये काही चकली तुम्हाला तळून दाखवते. बघा तेलाचा छान ताव आला की चकली छान मस्त अशी चौपट फुलून छान वरती येते. बघा मस्त चौपट अशी फुलून आपली चकली तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की रेसिपी कशी वाटली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.